मी एक पाच ते सात दिवसापूर्वी nagar parishad bharti दोन हजार पंचवीस यावरती व्हिडिओ बनवलेला होता आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जून जुलैमध्ये तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि परीक्षा जी आहे तर ती सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होईल आणि अंतिम निकाल देखील त्याचा कधी लागू शकतो, म्हणजे दीपावलीच्या आसपास मी हा संदर्भ दिला होता. तर आजच्या या नोटिफिकेशननुसार आज एकोणतीस मे दोन हजार पंचवीसचं एक नगर परिषदने काय केलेलं आहे की एक नोटिफिकेशन जारी केलेलं आहे आणि त्या नोटिफिकेशनमध्ये एक्झाम कधीपासून कोणत्या कंपनीसोबत करार करायचा, ते अंतिम तारीख कधीपर्यंत असणार आहे, म्हणजे रिझल्टची एक्झॅक्ट डेट काय असायला पाहिजे, त्या टाईम फ्रेमच्या आतमध्ये नगर परिषदेने सगळे संचालनालय जे आहे नगर परिषदचं यांनी ही सगळी प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडावी यासाठी एक अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. तर वेळ न दवडता आपण काय करूया, लगेच या अधिसूचनेकडे जाऊया. बघा, ही अधिसूचना जी आहे ही आजच प्रकाशित झालेली आहे, प्रदर्शित झालेली आहे. यामध्ये बघू शकता तुम्ही की नगर परिषद प्रशासन संचालनालयाचे दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजीच्या या पत्रान्वये दिलेल्या सूचनेनुसार व वेळापत्रकानुसार विहित मुदतीत पदभरतीबाबत नियोजन करून नियोजन करून पदभरतीचं नियोजन करून तीस नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पर्यंत संपूर्ण कारवाई पार पाडण्याची दक्षता घ्यावी. म्हणजे तुमचा निकाल जो आहे तो तीस सप्टेंबरच्या आत लागणार आहे हे या पत्रकाद्वारे सांगितलेलं आहे. आता या पत्रकाद्वारे आणखी काही इम्पॉर्टंट माहिती आहे ते समजून घेऊया. नंबर एक, जिल्हाधिकारी यांनी काय करायचं की शासनाने नेमून दिलेल्या एका कंपनीसोबत करारनामा करायचा आहे. टी सी एस आणि I B P S या दोन कंपन्या आहेत की ज्यांचा शासनाने काय दिलेलं आहे की नेमून दिलेलं आहे. तर त्यापैकी ही जी परीक्षा आहे आपली ही कोण घेणार आहे, I B P S घेणार आहे. आता I B P S ही परीक्षा जी आहे ही मानल्या जाते स्पीड आणि ॲक्युरसीसाठी. कमी वेळेमध्ये तुम्ही प्रश्न किती लवकर सोडू शकता, म्हणजे इन शॉर्ट सांगायचं म्हटलं तर आपली परीक्षेची जी काठिण्य पातळी आहे ती थोडीशी अवघड असणार आहे, थोडीशी जास्त असणार आहे टी सी एसच्या टी सी एसच्या प्रणालीपेक्षा. आता याची जी कंपनीसोबत करार करायची जिल्हाधिकाऱ्यांना जी तारीख दिलेली आहे पंधरा सहा दोन हजार पंचवीस म्हणजे जूनमध्ये पंधरा जूनपर्यंत ही कारवाई काय आहे की पूर्ण झालेली असायला पाहिजे. नंतर पदभरतीची जाहिरात प्रस प्रसिद्ध करणे. आता ही जी पदभरती आहे यामध्ये किती पदं येणार, कोणकोणत्या संवर्गातील पदं आहेत, त्यामध्ये कॅटेगरी वाईज किती पदं असणार आहे, तर याची सगळा नमुना पत्रिका किंवा काय म्हणता येईल की याची जी जाहिरात आहे ही जाहिरात सदर पूर्ण महाराष्ट्रातील जे तालुके असतील, जिल्हे असतील तिथे प्रसिद्ध करणे हे जे आहे हे पंधरा सात दोन हजार पंचवीसपर्यंत, म्हणजे जिल्हाधिकारी असतील तर ते त्यांनी त्यांच्या जिल्ह्यासाठी करणं हे अपेक्षित आहे, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे काय होणार आहे, प्रसिद्ध होणार आहे. आणि नंतर परीक्षेचा अंतिम निकाल, या ठिकाणी परीक्षेची तारीख नाही सांगितलेली हा, परीक्षेचा अंतिम निकाल हा जाहीर करणे कधी आहे, तीस नऊ दोन हजार पंचवीस, तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या आत हा काय आहे निकाल जाहीर करणं हे काय आहे बंधनकारक केलेलं आहे असं या पत्रकाद्वारे सांगितलेलं आहे. ऑफकोर्स आता ही जी भरती होणार आहे यामध्ये राजकीय म्हणा किंवा टेक्निकल आस्पेक्ट म्हणा या काही गोष्टी येऊ शकतात, यंत्रणा थोडीशी मागे पुढे होणे, तर या गोष्टीने काय आहे की या भरतीमध्ये थोडासा वेळ लागूही शकतो. म्हणजे एवढा नाही की ही जी निकालाची तारीख सांगितली आपल्याला तीस नऊ दोन हजार पंचवीस, तर जसं प्रत्येक वेळेस शासन जाहीर करतं की या या वेळेमध्ये व्हायला पाहिजे, तर मोस्ट ऑफ the time तो टाईम फ्रेम फॉलो होत नाही, म्हणून यामध्ये कदाचित थोडासा वेळ लागू शकतो. आता आपले पंधरा जून ही जी आहे तर ही पंधरा जून काय आहे, शासनाने म्हणजे कंपनीसोबत करार करायचे आहे. आता बरेचसे विद्यार्थ्यांचा हा प्रश्न असेल की सर माझं काही मार्कशीट आलेलं नाही आहे, म्हणून शासनानं खबरदारी म्हणून काय घेतलेलं आहे की पंधरा सात दोन हजार पंचवीसपर्यंत ही जाहिरात प्रसिद्ध करणार आहे. म्हणजे तुमचं जर फायनल इयर असेल तर तुम्हाला चिंता करायची गरज नाही. भारतातील सगळ्या परीक्षांचे जे ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन लेवलच्या ज्या परीक्षा आहेत सगळ्यांचे निकाल एव्हाना लागलेले असतात. म्हणून तुम्ही तुमचं जे काही पद असेल, आता त्यामध्ये वेगवेगळे पदं आहेत, त्यांचे वेगवेगळी काय म्हणता येईल की त्यांची शैक्षणिक पात्रता आहे, वयोमर्यादा आहे, यावरती देखील मी व्हिडिओ घेतलेलाच आहे. तुम्हाला अधिक माहितीसाठी मी तो व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल, जेणेकरून तुमची मानसिकरित्या तयारी होईल आणि अभ्यासक्रम काय काय आहे, अभ्यासक्रम देखील डिकोड केलेला आहे. आणि आपल्या या चॅनलवरती मी स्वतः एक इंग्रजीचा शिक्षक आहे, मागच्या तेरा वर्षापासून मी लँग्वेजवरती ॲनालिसिस आणि रिसर्च केलेला आहे. बी बी सीसोबत मी काम करतो आहे आणि साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये सगळ्या कन्सेप्ट, फाउंडेशनल कन्सेप्ट एका बिगिनर लेवलच्या स्टुडंट्सलाही समजतील अशा स्टोरी टेलिंगच्या माध्यमातून शिकवलेल्या समजवलेल्या आहे. तर आपलं हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. यावरती आपण इंग्रजीचा संपूर्ण अभ्यासक्रम संपूर्ण मोफत घेणार आहोत, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. हे आजचं अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणं ही माझी जिम्मेदारी होती. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. लाईक करा, शेअर करा आणि तुमचे काय अभिप्राय असतील किंवा दिक्कत, डाऊट, क्वेरी, प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुमच्या नोंदवा. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.